नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. इथे कोर्टामध्ये अर्जुनने बरोबर डाव टाकून साक्षीला बरोबर अडकवलेलं असतं. इथे आता सायली व सगळेच कोर्टामध्ये असतात. महिपत, साक्षी, दामिनी सगळेच असतात. पोलिसांनी दिलेल्या स्टेटमेंटनुसार दामिनीची तर बोलतीच बंद झालेली असते आणि मग पुढे नेमकं तिला काय बोलावं काहीही समजत नाही आणि दामिनी तशीच शांत बसते. मग आता पुढे अर्जुन कोर्टामध्ये बोलत असतो. इन्स्पेक्टर साहेबांनी जे स्टेटमेंट दिलं त्याच्यानुसार साक्षी शिकरे या आश्रमामध्ये गेल्या होत्या हे सिद्ध होतं आहे. पण मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की त्या आश्रमामध्ये गेल्याच नव्हत्या. पण पण आपण असं नाही म्हणू शकत की त्या आश्रमामध्ये गेल्या नव्हत्या म्हणून. पुढे आता इथे साक्षी आणि महिपतला तर घामच फुटलेला असतो. दामिनी तर शांतपणे एका जागी बसलेली असते. सायली, चैतन्य हे दोघेही आश्चर्याने अर्जुनकडे पाहत असतात की नेमकं आता पुढे अर्जुन काय करणार. मग आता इथे पुढे अर्जुन आता साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागतो, कारण त्याला साक्षीला काही प्रश्न विचारायचे असतात. मग आता जजसाहेब साक्षीला सांगतात की मी साक्षी शिकरे, तुम्ही विटनेस बॉक्समध्ये या. साक्षी जेव्हा विटनेस बॉक्समध्ये येते तेव्हा तर ती पूर्ण थरथर कापत असते, कारण तिला ही गोष्ट कळून चुकलेली असते की अर्जुनने विटनेस बॉक्समध्ये बोलवलं आहे म्हणजे याचा अर्थ असा की नक्कीच अर्जुनच्या मनामध्ये काहीतरी असणार. आता इथे विटनेस बॉक्समध्ये आल्यानंतर साक्षी तर पूर्ण घाबरलेली असते. अर्जुन मग त्याचाच फायदा घेत साक्षीला विचारतो, मी साक्षी शिकरे, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, पण मात्र त्याच्या आधी तुमच्या गळ्यामध्ये असलेलं एखादं लॉकेट किंवा मग एखादी ज्वेलरी ती इथे आम्हाला दाखवा. मग आता इथे पुढे अर्जुनच्या डोक्यात काय चाललं आहे हे तर साक्षीला काही कळत नसतं. साक्षी तर पूर्ण शांत असते. मग मात्र जज साहेब इथे साक्षीला सांगतात की मी साक्षी शिकरे, अर्जुन सुभेदार तुम्हाला जे काय सांगतायत ते करा. मग आता साक्षीच्या गळ्यामध्ये एक लॉकेट असतं आणि मग साक्षी ते लॉकेट बाहेर काढताच इथे मोठा धमाका होतो. अर्जुनच्या हातामध्ये ते एस नावाचं अर्ध पेंडन असतं आणि साक्षीच्या गळ्यामध्ये असलेल्या लॉकेटमध्ये ते अर्ध पेंडन. अर्जुन मग लगेच वेळ न घालवता साक्षीच्या गळ्यातल्या लॉकेटमध्ये असलेल्या पेंडनचा आणि त्याच्या हातामध्ये असलेल्या लॉकेटचा तुकडा हे दोन्ही एकमेकांना जुळवतो. मग आता इथे सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. सगळेच इथे आता आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागतात. दामिनी, महिपत, साक्षी हे तर पूर्ण शांत असतात. अर्जुनने बरोबर चाल खेळून बरोबर डाव साधलेला असतो आणि साक्षीला बरोबर तोंड घशी पाडून सगळ्यांसमोर इथे आता खुलासा केलेला असतो. आणि मग आता जजसाहेबसुद्धा पुढे काय निर्णय घेणार, साक्षीसुद्धा पुढे काय स्टेटमेंट देणार हे सर्व आपल्याला पुढील भागामध्ये कळणारच आहे. मग त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.